सांगलीचे पालकमंत्री सुरेश खाडे व नूतन खासदार विशाल पाटील यांच्या मतदारसंघात तासगावमध्ये मटक्याचा धंदा जोमात चालू आहे. यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी Vijaykumar Shrirang Yadav, R T I महासंघ मुंबई व जिल्हा सांगली, दलित पॅंथर महाराष्ट्र उपाध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते मुंबई यांनी केली आहे. तासगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सिद्धेश्वर टॉकीजजवळ पानपट्टीमध्ये तसेच एम ए सी बी चौकात पानपट्टीमध्ये खुलेआम मटका घेतला जातो. सावळज येथे कलेक्शन गोळा करणे तसेच स्वतः मटका घेणे, मोबाईलवरून मटका घेणे असे प्रकार चालू आहेत. सांगली जिल्ह्यातील मटका किंग व त्यांच्या हाताखाली असलेले मालक, चालक, बुकी गु यांच्यावर गुन्हे नोंद असून त्यांच्यावर कारवाई होत नाही. यांना सांगली जिल्ह्यातून हद्दपार का करण्यात आले नाही याचा तात्काळ खुलासा करण्याची मागणी विजय श्रीरंग यादव यांनी केली आहे. कल्याण आणि मुंबई या मटका जुगाराचे व अवैध धंदे जाळे पूर्ण सांगली जिल्ह्यात पसरले असून सर्वसामान्य नागरिक, महाविद्यालयीन तरुण, कष्टकरी मजूर वर्ग, शेतकरी, लहान मोठे व्यापारी, शासकीय कर्मचारी आणि अधिकारी या अवैध जुगाराच्या अधीन होऊन कंगाल होत असल्याचे चित्र सांगली जिल्ह्यात सर्वत्र दिसून येत आहे. मटका व जुगार खेळणाऱ्या जनतेचे कल्याण होताना दिसत नाही. मात्र हा जुगार खेळवणाऱ्या मोठमोठ्या बुकी चालकांची आणि या जुगाराला आश्रय देणाऱ्या पोलीस अधिकारी, कर्मचारी यांच्या जीवाची मौज होताना दिसत आहे. खात्याने वेळीच यावर पायबंद घालून संबंधित मटका व जुगार चालकावर कठोर कायदेशीर कार्यवाही करावी अशी मागणी आता सांगली जिल्ह्याभरातील नागरिकातून होत आहे. सत्तरच्या दशकात देशासह परदेशातही मटका या जुगाराने पाय पसरले. मुंबई या शहरातून सुरू झालेला हा जुगार आजतागायत संपूर्ण देशात सुरू आहे. सांगली जिल्हाही त्याला अपवाद नाही. पण त्यावेळी कोल्हापूर महानिरीक्षक, सांगली पोलीस अधीक्षक, कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्यांनी या जुगाराला थारा न देता वेळोवेळी कठोर कारवाई केल्या असत्या तर सांगली जिल्ह्याला या जुगारापासून दूर ठेवण्यात यश मिळाले असते. गेल्या काही वर्षापासून या जुगाराने सांगली जिल्ह्याला आपल्या विळख्यात घेतल्याचे दिसत आहे. लहान मोठ्या सर्वच गावात मटका या जुगाराचे जाळे पसरले आहे. कमी पैसे लावून जास्त पैसे कमवण्याचा मोह सर्वसामान्य नागरिकांना या जुगाराच्या मोहपाशात अडकवीत आहे. पूर्वी लपून छपून खेळविला जाणारा हा मटका आता राजरोसपणे सर्वत्र खेळविला आणि खेळला जात आहे. अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत असून कित्येक जण आर्थिक दिवाळखोरीला सामोरे जात आहेत. कल्याण हा जुगार दिवसा खेळविला जातो तर मुंबई नावाचा मटका संध्याकाळी खेळविला आणि खेळला जातो. यामुळे दिवसरात्र चौका चौकात या मटका जुगाराविषयीचे संभाषण सर्रास ऐकण्यात येते. जुने जाणकार लोक आता उपवासाने ओपन जेवू देईना आणि क्लोज झोपू देईना असे म्हणत या जुगाराची गंभीरता स्पष्ट करीत आहेत. सांगली जिल्ह्यात पूर्वी चिठ्ठ्यावर आकडे लिहून त्यावर लावण्यात आलेली रक्कम लिहिली जायची आणि ती खेळणाऱ्याला खेळविणारा देत असे. आता हा मटका जुगारही आधुनिक झाला असून एस एम एस व्हॉट्सअपवरून खेळविला आणि खेळला जात आहे. ओपन क्लोज जोडी पाना मेट्रो पाना जॅकपॉट संगम सुट्टा अशा अनेक संज्ञा या जुगारात रूढ झालेल्या असून या आता मटका खेळणाऱ्या खेळाडूंच्या भाषेचा विषय झाला आहे. सांगली जिल्ह्यात चालणाऱ्या या जुगाराचा म्होरक्या कोणी एक किंवा दोन गुरुजी असल्याचे बोलले जाते. या गुरुजीने अनेक वर्षापासून जिल्ह्यातील या खेळाची सूत्रे स्वतःकडेच ठेवलेली होती. आता मात्र अनेकजण हा जुगार खेळवीत असल्याचे दिसून येत आहे. या अवैध मटका जुगाराचे वाढते जाळे आणि यातून गोरगरीब सर्वसामान्य जनतेची होणारी आर्थिक लूट, यातून वाढणारी गुन्हेगारी आज सांगली जिल्ह्याच्या नावलौकिकास काळीमा फासत आहे.